जालना शहरातील बुऱ्हान नगर येथे माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या विशेष प्रयत्नाने विशेष सहाय्य 2024 योजनेअंतर्गत बुरहान चौक ते रिंग रोड 15 मीटर रस्ता भूमिगत नाली आणि पेवर ब्लॉक कामाची माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आहे.
बुरहान नगर में माजी राज्य मंत्री अर्जुन भाऊ खोतकर, इन्होंने हमारे एरिया पे जो मेन रोड का काम किया है, 3 करोड़ 30 लाख रुपए का काम किया है और गट्टू का और नाली का भी काम चालू कर दिए आज से। और लाडकी बहन योजना का कार्यक्रम आज बुरहान नगर में रखा गया है मुफ्त में। माननीय राज्य मंत्री अर्जुन भाऊ खोतकर, इनके प्रतिनिधि
क्या नाम है आपका?
मूसा असलम परसू वाले.
अंगणवाडी मदतनीस आणि सेविकेने बोलायचं नाही की ही योजना शासनाने 1500 रुपये महिन्याची जाहीर केली. या योजनेच्या बरोबर अजून काय जाहीर केलं? हे 1500 रुपये योजना आहेच तुम्हाला, तुम्ही नका सांगू, महिला भगिनीला बोलून द्या.
3 गॅस एक साल.
वकील साहेब तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वकील आहेत. हे बघा, ही फक्त 1500 रुपये नाही, या योजनेच्या बरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला 1500 रुपयाच्या बरोबरच 3 गॅसचे सिलेंडर या योजनेच्या बरोबर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. एका घरामध्ये किती महिलेला लाभ मिळणार याचा महिला सांगतील का? हा, एका घरामध्ये 2 महिलेला लाभ मिळेल याचा. मग यामध्ये ज्या काही अटी होत्या की त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखाच्या आतला काढला पाहिजे, रहिवाशी आपण त्याला डोमिनेशन सर्टिफिकेट म्हणतो ते दिलं पाहिजे. परंतु आम्ही सर्व वर भांडलो, हे काढायला खूप वेळ लागेल, त्यामुळे ही अट माननीय मुख्यमंत्र्यांनी शिथिल केली पाहिजे. आणि आनंदाची बाब आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्पन्नाचा दाखला काही अटीवर रद्द केलेला आहे. कोणती अट आहे ती?